बीड जिल्हा सध्या गुन्हेगारीच्या घटनांनी वेढलेला असताना दुष्काळाच्या झळाही तितक्याच जबर बसतायत. अनेक गावं या उन्हाळ्यात होरपळताना पाहायला मिळत आहेत. पण यातही एका दिलदार शेतकऱ्यानं गावकऱ्यांची तहान भागवण्यासाठी असं काही केलं की अख्ख्या पंचक्रोशीत त्याची चर्चा होतोय. तो शेतकरी म्हणजे राजेश काकडे. राजेश काकडे हा बीडपासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या जरूळ गावचा, थोडाफार शिकलेला, मात्र लोकसेवेसाठी स्वतःला वाहून घेतलेला. गावची तहान भागवण्यासाठी त्यानं थेट आपल्या बायकोच्या अंगावरचं सोनं विकून बोरवेल घेतला आणि या बोरवेलला इतकं पाणी लागलं की एका गावासह 5 गावांची तहान भागवली जाते. पण मात्र कालांतरानं या बोरचंही पाणी कमी पडू लागलं आणि त्यात त्यानं अजून एक बोर घेऊन पंचक्रोशीतील गावांना पाणी द्यायचा संकल्प केला. या संकल्पामुळे उन्हाळ्यात आता जवळपास अनेक गावांची तहान भागवली जाते. हा तरुण सध्या जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात जलदूत म्हणून ओळखला जातोय.
2 ते 3 वर्षापासून मोफत पाणी वाटप करीत आहे. माझ्या परिस्थिती खूप बिकट आहे व माझी बोर पहिला माझा बोर होता, पण ज्यावेळेस मला पहिल्या बोरला माझं थोडं पाणी कमी आलं, परिसरामधल्या लोकांना माझ्या पाणी कमी पडायला लागलं, त्याच्यामुळं माझी परिस्थिती खूप बिकट होती. मग तितक्यात मी माझ्या बायकोचा विचार केला की बाबा आता आपल्याला बोर घ्यायचा आहे. मग बोर घ्यायचा असताना माझ्याकडे तर पैसे नाहीत. मग बायकोनी मी माझ्या पत्नीला म्हणलो की बाबा आता आपल्याला तुझ्यापासलं जे काही सोनं आहे ते दे मला, आपण सोनं मोडून आणि दुसरा बोर घेऊ. मग माझी बायको तयार झाली. मग तयार झाल्यानंतर आता आसपास एक 4-5 गावचे लोक माझ्या दारामध्ये येतात, पाणी घेऊन जातात 24 तास. हे आमच्या दोघंही आमच्या कुटुंबाला, आईवडिलाला, पत्नीला, आमच्या कुटुंबाला समजायला समाधान वाटत आहे व मुख्य प्राणी पण येऊन पाणी पित आहेत. हे पाणी जे आम्ही लोकांच्या भैरवनाथाच्या पुण्याने आम्ही हे आज आम्हाला समाधान वाटत आहे.
राजेश स्वतःची बाजरी, डाळिंब आणि मोसंबी पिकं हे वाया जाऊ दिलं, कारण पाणी गावाला देण्यासाठी त्यानं शेताला पाणीच दिलं नाही. त्यामुळे हे पूर्ण शेती आणि लाखोंचा खर्च मातीमोल झाला. मात्र तरीही त्यानं हार मानली नाही आणि आपला संकल्प अविरतपणे पार पाडलाय.
2 ते 3 वर्षे झालं राजेश काकडेच्या तिथून मोफत पाणी घेऊन जातो, त्याचं आम्हाला समाधान वाटतं. आणि विशेष म्हणजे राजेश काकडे हा स्वतः लाईटचा काय फॉल्ट असो, हे असो, काही प्रॉब्लेम असेल तर वरी फोन लावणार, मग मोटर बेटर चालू करणार आणि सर्वांना मोफत पाणी तो आम्ही कधीही गेलो, रात्रीच्या 1ला जा, 2ला जा, आम्हाला पाणी तिथं उपलब्ध असतं, ह्याचं आम्हाला समाधान वाटतं. आणि विशेष म्हणजे तो एक रुपयाही घेत नाही, ह्याचा आम्हाला फार अभिमान वाटतो त्याचा. दुसऱ्या जे बोर घेतला त्याने बायकोचं त्याच्या सोनं मोडून, तर एवढं पाणी आहे त्या बोरला की एक थेंबही पाणी कमी पडत नाही. त्याचा आम्हाला खूप खूप समाधान वाटतं आणि भैरवनाथाच्या कृपेने त्याला भविष्यात काहीच कमी पडणार नाही अशी आमचा आशीर्वाद आहे त्याच्या पाठीमागे.
खरं तर पाणी वाटपासाठी घेतलेला बोर आजही चालतोय आणि त्यासोबत अजून एक बोर गावकऱ्यांसाठी आणि पंचक्रोशीतील येणाऱ्या नागरिकांसाठी घेतलाय. मात्र यामध्ये कोणतीही आर्थिक मदत न घेता त्यांना हा संकल्प पूर्ण करून दाखवलाय. गेल्या उन्हाळ्यापासून ते या उन्हाळ्यापर्यंत या बोरमुळे गावकऱ्यांसह अनेक परिसरातील नागरिकांना साथ दिली आहे. जो लोकांसाठी करतो त्याला देव साथ देतो, ही म्हण खोटी नाही हे राजेशकडे पाहून कळतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.